हाय मामानो मावशानो, झाला का चहा पाणी सगळ्यांचा? हो का? भाजी खुडायची चालू आहे मम्मीची. आमचा तर चहा पाणी अपूर्वाचा आणि त्यांचा तर झाला. म्हणजे आता मला तर आवडत नाही चहा. हो का? भाजी खुडायची चालली, मला पण आता बरं वाटत आहे.
त्याला देते ना भाजी. आळ्या बघ बर का.
ह्याला पाहिजे ना भाजी. शिवड्या रात्री रात्री पोट फुटूस तर खायची.
हा, फुगूस तर
हा,
फुटूस तर नाही फुगूस तर.
बर का, बर का रे, फुगला तरी खायची.
इकडे चुका घ्यायला पिशवी.
आळ्या आळ्यांनी कसं केलं हो.
मम्मी तुका डायरेक्ट फोडून नको काढाय.
धुवा चांगले.
कोथमीर लय भारी उगून आली मम्मी, है ना?
हम्म
कोथमीर
हम्म
आपल्या आपल्याला आहे का कोथमीर? होय. कोथमीर
काय म्हणली हो का आळ्या हो केवढं यो टब्बोची टब्बो हो काय.
अयो लईच मोठ्याले आहेत ग त्या ह्याच्या वाचल्यावानी. तिचं डोळं बी येतं मम्मी त्याला तर.
मग
कुठं आहे?
तिकडं पडली.
अरे तसल्या आया आहे ना, शाळेत होत्या आमच्या.
धुवा चांगली भाजी. आळ्या आहेत टबेल्याची टबेल्या,
चांगली मम्मीला म्हणाव धू मम्मी.
<laughs> कसली आई आहे.
हिरव्यागार आळ्या.
हा काय भाजी वय?
कापली ना आता शापूची कापली सारी, मी काढली कापून. त्याला दिली पिशवी भरून. सुकान शापू दोन्ही मिक्स असलं तर करा मग, त्यातले निमे घ्या. दोन्ही मिक्स करा की.
ह्यात निघाली तर बघा मग काय.
भाऊ संपली भाजी आता मामा.
आता कशाची न्या म्हणलं तर नेली नाही ना, आता द्या भाजी. आता आणा का बाजारात, बघा काय निघल ती जा घेऊन.
हा ते बर.
थोडीशी असली तर देते भाऊ
बघ निघल निघली तर बघ, खुडून घे फक्त.
चुका नाही का लागत भाऊला?
ती दे की.
चुका नको म्हणते ती, नुसती शापू दे. हो काय धर पोरे, चल. दिवस हाय तवरच पिया ती भाजी चांगली ही करून धुवून घ्या.
हम्म.
धर धर शिवन्या,
ती बघूला आण ना भाऊ, ती बघूला द्या.
थांबा.
धर चल पोरे, आणते बघून.
सगळं झालं बोंड आता, एवढीच राहिली.
बघ किती परत येईल तसं फोटो. आळ्याला टबुल्या आहे त्या.
ही कसं चवचळून लगेच फुटलं ही.
थांब इकडे.
याळी याळी हो हो आई टोक टोक टोक.
मामा आळ्या बघा बर का, चांगली झटका.
दोन काढा.
धर धर.
थांब थांब, त्यात आळी आहे.
कुठं
हा मम्मी.
हो हो इकडे मध्ये.
धर धर धर. पालकाची टाकू का त्यात? जा. संपली आता.
ह्याला कीड लागली मामानं मावशानं. कीड नाही, आळ्या पडल्यात आळ्या.
आता संपलं सार, आली आता परत.
<laughs>
आहे ना, आहे ना,
हाय तर ने जा.
ठीक आहे, भाजी आहे ना.
अजून ते गिराईक राहिलेत मामा.
हं?
मामा.
कोणचे
आता मम्मी जी घ्यायला येईल ना त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
नवरा बघ मला
<laughs>
कोण तरी
आता कोण करायचं बाया लग्न?
टाकी
मम्मी जोडका.
घे घे खुड खुड काय थोडीफार तुला एकटीला किती लागते खुड.
मी आज मला हाय भाजी ती बोफाय केला उपारायची.
हा तवर येईल फुटून चांगली.
ओक मम्मा, मम्मी जोडका.
दोडका तिला दे दोडक.
मीठ चिराय कवळ असता ना चिरायचं, ते मीठ भरायचं, होरपळून काढायचं, मग लय खायला. मग
तिला दोडक दे दोडक. पिया दोडक तोडलेलं होतं ना तू?
नाही,
काय गावलं होतं ना शिवण्या दोडक?
एकच बारक तो तेवढाच, हा तेवढा त्या कढईत खाय बघ तुम्ही.
दे तिला बाहेर आत्याला ती दोडक.
तुमचं नाही व्हायचं आणि माझं नाही व्हायचं. मग अजून हे कसं झालं माझं करायचं.
ते आकच उपटून निघाले पालक.
असं म्हणतात बघा. थांबा, एक बघितलं बघितलं होतं मी त्यात
आता बघ
त्या कढईत एक होता बघ शिवण्या घरात.
आण बरं लय झाला
थांब.
बघ भेंडी राहिली काय ग तिथं एक मोठी.
निबार झाली काय
हम्म
दे देऊन घेत जाणार पुन्हा.
अगं त्या दिवशी तोडून नेलते मी काय.
मग ती निबार झाली ना.
हो दे मग. कसा वाटतोय डान्स? हा
गावला का आण
बघ केवढा मोठा भोपळा आणलाय तर दोडका आणलाय तर.
बघू ना निबार आहे कसा का
अयो
बाबा. पुन्हा असे मोठ्या नकून लय होऊन जाऊ
अगं को तिथं होता ना ती
अहो लय मोठा आहे हो हे.
लय निबार आहे गं हो.
ते निबार झाला असं.
हम्म.
त्या दिवशी कवळं लुसलुसीत नेलं अगं ओम्याच्या आईनी.
मला अजून हे गावलं मला काढून घ्यायचं.
गावन गावन थांबा.
ने तो का अजून अगं असल पण पलीकुंड असल, वेल सगळा खाली गेलाय तिकडं.
काय काय मध्ये बी आहेत मम्मी.
ओके चापून बघ ना.
ते शिवण्या ह्यो लय निबार झालाय.
कोथमीर नको मला आता.
अगो बायडा आत्या कावळा लुसलुशीत की होतात ग आतून.
मग ताजी ताजी ना
हा हो
बी आहे का तुला जमच नाही बा.
मी फोडून टाकला. हो हो
तुला जावला मी बरं जाऊन त्याचं काय करते मी. कोण आहे म्हणजे जावं का कोथमीर नको, कोथमीर न्यायची म्हणजे मी कवा नाही तपासायला लागून द्यायची मला.
आम्हाला लागती.
कोथमीर नका नेऊ ग कोणी, माझी सारी कोथमीर ना कोथमीर ग उपसून नेली.
आम्ही येणार परा दिवशी त्याला बघ पाहिला अजून परा दिवशी.
बारकालेच आहेत अजून.
अगं म्हणते त्याला कारली गावते का
हो ही धर ग,
जेठाचं
अजून अजून बारकीच येत बायडा ते कारली.
धर ग ती. हो हो धर धर, तिडकाच आहे का काय? हो केवढा झालं. हो हे हे झालाय,
देख किडकाय
धरा.
बस लय झाला, लय झाला मला दोडका.
आतमध्ये बी असेल मम्मी.
पुन्हा बस झाला, लय झाला.
झालं ना.
हे तळ पेटला माझा.
ने
इकडून कुडून.
खा.
मग नेते ना खायला, खायला चालवला, खायला खायला खायला.
हम्म, आता पोट भरून बायडा.
पलीकडलं वेल पांगला ग, ते काट्या ते मांडव केला असताना बरोबर घाव सापडला असतं, दिसलं असतं. ह्यात दिसत नाही.
हा हा
चला चला.
हम्म.
धन उगून आलंय.
चला मामानं मावशींना बराच निघला भाजीपाला, सगळ्यांना
इकडे दे ती.
काय ग?
दिला,
हा हा
आणि मग पांघरून कशाची त्याचा
बायडा त्याला दिला.
बघ पांघरून.
असं हे कर ना, हा दोरी ते आपले लावून घे ना.
इकडे दे ना मम्मी.
हम्म.
ही भेंड्या काढल्या, भेंड्या बी बऱ्याच निघाल्या.
ए नको तोडू, उपसून काढशील कोथमीर, तोडून काढ. बाद झाली, बाद झाली.
गाव जायचं कालवणाचं गाव कारली गावते का
आता काय ते कारली, आता तुझी काढली.
धर.
नाही.
की. धर ना.
ये इकडं, ये चल तुला कारला देते. ये हातात ते कारलं लागतं.
आणि हे लागतं मकाचं कणीस लागत,
कारलं कसं लागतं?
त्याला लागतं जांब लागतो, पेरू काय असेल पेरू सीताफळ.
अगं ते पाच फळं पुजायला लागतात, पण कारलं कशा लागतं? कारलं पित्राला लागतं. हरतळकीला कोण म्हणतं कारलं लागतं ग? हा सीताफळ, पेरू, केळ, मोसंबी.
म्हणजे काय गप्प द्या. अगं गप्पडी बाई, तुझी कारली कवानी ना कवानी तुला तपासायला लागू द्यायची मी.
कारलं तुला खायला लागत असलं तर हाय तर तोडलेली देते तुला.
हा आता आता मला कारली खाऊ दे.
तू तर मला दिलती ना, मला दिलती ना तू.
हा.